तर बारामतीचा जो विकास झाला आहे तो भारतीय संविधानाने केलेला आहे आणि काटेवाडीची जमीन विकून काही ह्या नेत्यांनी बारामतीचा विकास केलेला नाही. आज बारामतीसारख्या शहरात दर 2 महिन्याला मर्डर होतात, 2 नंबरचे धंदे खुलेआम सुरू आहेत आणि हे सगळे दादाचे आणि ताईचे कार्यकर्ते करतात. असा विकास केलाय. परवा दिवशी पार्थ पवार ह्या 3 हत्ती चौकातनं जाताना तिथं कन्फ्यूज झालं, तीच चुकलं होतं की कुठनं जायचं. एक इंजिनियरवर 3 ह्यांची कारभार आहेत आणि ते 3 कारभार वेगवेगळं सांगतात. त्या इंजिनियरला कळालं नाही रस्ता कसा बनवायचा. त्या बुद्धांच्या बिहारला आणि उत्तर प्रदेशला ही लोक नावं ठेवतात. मात्र बारामती बिहार आणि युपीपेक्षा वाईट आहे. इथं दर 2 महिन्याला मर्डर होतात. साहेबाचा पुतण्या आमदार, उपमुख्यमंत्री 4-4 वेळा. आता वहिनीला म्हणतात खासदार करायचे, आता वहिनीला काटेवाडीचे सरपंच करा, तिथं चांगलं काम करतील. या ठिकाणी बारामतीमध्ये पत्रकार बांधव मीडियावाली येतात आणि बारामतीकरांना, सर्वसामान्य बारामतीकरांना विचारतात की विकास नेमका कोणी केला, दादानी केला का पवार साहेबांनी केला का वहिनीनं केला का ताईने केला. तर बारामतीचा जो विकास झाला आहे तो भारतीय संविधानाने केलेला आहे आणि काटेवाडीची जमीन विकून काही ह्या नेत्यांनी बारामतीचा विकास केलेला नाही. आणि विकासाचा जो ढोल वाजवला जातोय बारामतीत, परत मी 1-2 मिनिटाची गोष्ट सांगेल बारामतीच्या विकासाबद्दल. एक सज्जन माणूस मरतो, तो मेल्यानंतर वरती जातो. वरती गेल्यानंतर त्याला 2 दरवाजे दिसतात, एकावर लिहिलेलं असतं स्वर्ग, एकावर लिहिलेलं असतं नरक. हा सज्जन माणूस स्वर्गाच्या खिडकीतून आतमध्ये डोकावतो, आतमध्ये भजन कीर्तन चालू असतं. हा सज्जन माणूस म्हणतो खाली मी हेच केलंय, वैताग आलाय, आता नको, म्हणून तो नरकाच्या खिडकीच्या चिरीतून आतमध्ये डोकावतो. आतमध्ये लेडीज बार सुरू असतो, बियर पेत असतात, चिकन खात असतात. हा सज्जन माणूस म्हणतो खाली आपण हे काय केलेलं नाही, ह्याच्यातच जावं बघावं तरी एकदा काय आहे, म्हणून तो दरवाजा वाजवतो. आतून 2 राक्षस येतात, त्याला आतमध्ये घेतात आणि निळा पिवळा होस्तवर मारतात. निळा पिवळा होऊन मार खाल्ल्यानंतर तो सर्वसामान्य माणूस त्या 2 राक्षसांना म्हणतो मी खिडकीच्या चिरीतून बघितलं होतं, इथं लेडीज बार सुरू होता, बियर पेत होती, चिकन खात होती. ती 2 राक्षस म्हणतात ती आमची ॲडव्हर्टाईज होती. तशी या बारामतीत ह्या रस्त्याची ॲडव्हर्टाईज केलेली आहे यांनी. सर्वसामान्य बारामतीकरांना दरडोई उत्पन्न काय आहे बारामती? काही नाही. आज बारामतीसारख्या शहरात दर 2 महिन्याला मर्डर होतात, 2 नंबरचे धंदे खुलेआम सुरू आहेत आणि हे सगळे दादाचे ताईचे कार्यकर्ते करतात. म्हणून बारामतीकरांना पर्याय तिसरा बघितलेला आहे. पर्याय तिसरा मजबूत पर्याय आमच्याकडे बहुजन समाज पार्टी आहे, जी या मतदारसंघात मजबूत परिस्थितीत आहे, ज्यांचं संघटन मजबूत आहे. आणि उमेदवार बी आम्ही आता ओबीसी समाजाचा उमेदवार एका सुशिक्षित शिक्षित आणि लायक उमेदवार देतोय. परवा दिवशी तुम्ही जे विकासाचं म्हणताय, अहो परवा दिवशी असा विकास दादानी बारामतीचा केलाय, असा विकास केलाय. परवा दिवशी पार्थ पवार ह्या 3 हत्ती चौकातनं जाताना तिथं कन्फ्यूज झालं, तीच चुकलं होतं की कुठनं जायचं. तुम्ही जाऊन बघा की त्या 3 हत्ती चौकातनं कळतच नाही. 15 ते 20 महिलांचे पाय मोडलेले आहेत, तिथनं ते कुठून जायचं काहीच कळत नाही. ज्यांनी एक इंजिनियरवर तीन ह्यांची कारभारी आहेत आणि ते तीन कारभारी वेगवेगळं सांगतात. त्या इंजिनियरला कळालं नाही रस्ता कसा बनवायचा आणि ह्या अधिकाऱ्यांना कळालं नाही आणि ह्यांना तर काही विषयच नाही. म्हणजे आज तुम्ही जे बारामतीतली लोक किंवा राष्ट्रवादीवाली किंवा भाजप काँग्रेसवाली जी म्हणतात बिहार उत्तर प्रदेशला नावं ठेवतात, तुम्ही बारामतीत कुठं कायद्याचं पालन करता? आज हा मतदार ही पोलिंग बूथ आहे, हा आपण जिथं थांबलो इथं ह्या पोलिंग बूथमध्ये निवडणूक आचारसंहितेचा भंग होतोय. हे राष्ट्रवादीचं कार्यालय जे बेकायदेशीर आहे ते कार्यालय बूथपासून 100 मीटरवरच बांधलेलं आहे, हे बंद केलं पाहिजे ना. मग हे जर बंद करत नसाल तर तुम्हाला बाकीच्या राज्यात म्हणजे जिथं बुद्धांचा प्रदेश आहे त्या बुद्धांच्या बिहारला आणि उत्तर प्रदेशला ही लोक नावं ठेवतात. मात्र बारामती बिहार आणि युपीपेक्षा वाईट आहे. इथं दर 2 महिन्याला मर्डर होतात. इथं काल परवा दिवशी इथं काय ह्या पाठीमागच्या रस्त्यावरती एकाला कोयत्याने मारलेला आहे आणि हे सातत्याने चालू आहे. त्याच्यामुळं बारामतीकर हे वैतागलेले आहेत ह्या दोघांना बी आणि टोटल ह्या कुटुंबालाच. आता काय पण झालं तरी बघा, साहेब खासदार झालं, मुख्यमंत्री झालं, संरक्षण मंत्री झालं, साहेबाची पोरगी खासदार, साहेबाचा पुतण्या आमदार, उपमुख्यमंत्री 4-4 वेळा. आता वहिनीला म्हणतात खासदार करायचे, आता वहिनीला काटेवाडीचे सरपंच करा, तिथं चांगलं काम करतील. आणि त्या आपले जे योगेंद्र दादा किंवा कोण दुसरा असतील, अजून रेवती सुळे असतील तर त्यांना नगराध्यक्ष करा. आणि खासदार आमदार खासदार आम्हाला होऊन दे ना. 6743 जातीचा बहुजन समाज काय तुमच्या सतरंजा टाकायलाच आहे का? अरे आता आम्ही सतरंजा टाकणार नाही, कारण आमच्या आईबापाला वाटायला लागलंय आमचं पोरगं जे आहे ते लाल दिव्याच्या गाडीत आलं पाहिजे. म्हणून सर्वसामान्य बहुजन समाजाने विचार केलेला आहे. पवारांच्या वादात आता तिसऱ्याचा हत्तीचा खासदार या ठिकाणी होणार आहे.